जाहीर निषेध करतो. ज्या प्रवीणदादाने मराठ्यांची डोकी कसं शिकायचं, कसं जगायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं आपण कुठं आहे हे सांगण्याचं काम प्रवीणदादांनी केलं. त्याच प्रवीणदादांच्यावर याच महाराष्ट्रातील जे RSS वाले आहेत त्यांनी जो भ्याड हल्ला केला, जे डोकी शाने करायची लोक या महाराष्ट्रात आहेत, मग त्यामध्ये आपले अनितचे कार्यकर्ते असतील, कलबुर्गी सारखे कार्यकर्ते असतील, दाभोळकर साहेब असतील, आपले गोविंदराव पानसरे साहेब असतील, यांच्यावर जो हल्ला केला त्यातलाच हा एक प्रकार आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. इथून पुढे या पुरोगामी चळवळीला पाठीशी आपण सर्व तालुक्यातील घरोघरातील आपण पाठीशी उभा राहिलं पाहिजे. मी सर्व वाळवा तालुका पुरोगामी संघटना व विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.